The Daily Update News.
Akhil Bharatiya Congress कमिटीचे प्रतिनिधी आणि काँग्रेस नेते राजेश जाधव यांनी आज पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या प्रतिनिधी पदाचा राजीनामा दिला. त्यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पाठवलेल्या पत्रात हा आरोप केलाय की पक्षात बहुजन समाजाकडे, विशेषतः बंजारा समाजाकडे सातत्यानं दुर्लक्ष केलं जात आहे. जाधव यांनी आपल्या राजीनामा पत्रात म्हटलं आहे की राहुल गांधी सामाजिक न्यायाबद्दल बोलत असले तरी महाराष्ट्रात पक्षाच्या उमेदवारी वाटपात त्यांच्या विचाराचं पालन होताना दिसत नाही. त्यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत एकाही बंजारा उमेदवाराला संधी न दिल्याने तीव्र नाराजी व्यक्त केली. महाराष्ट्रात सुमारे दीड कोटी बंजारा समाज असूनही त्यांना सन्मान मिळत नसल्याचं त्यांनी सांगितलं. राजीनाम्यामागे उमेदवारी वाटपातील जातीयवाद हे मुख्य कारण असल्याचं जाधव यांनी पत्रात म्हटलंय. लोकसभा निवडणुकीत सतरापैकी नऊ जागा मराठा कुणबी समाजाला मिळाल्या, तर विधानसभा निवडणुकीत एकशे दोन पैकी एकावन्न जागांवर याच समाजाचे उमेदवार होते. या उलट बंजारा, वंजारी आणि इतर अनेक ओबीसी घटकांना पूर्णपणे डावललं गेलं. जाधव यांनी असाही आरोप केला की काही प्रस्थापित नेत्यांनी पक्ष हायजॅक केला असून ते इतर बहुजन नेत्यांना पुढे येऊ देत नाही. त्यांच्या मते काँग्रेस आता मागासवर्गीय आणि बहुजनांचा पक्ष राहिला नाही. याच कारणामुळे त्यांनी जड अंतःकरणाने राजीनामा देत असल्याचं जाहीर केलं.
दिवसापूर्वी आम्ही दुसऱ्या फळीतील सर्व प्रमुख लोकांनी एक यवतमाळ येथे बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये आम्ही हे आव्हान केलं होतं पार्टीला की पक्षाला जर खऱ्या अर्थानं पुढे न्यायचं असेल तर नव्या उमेदीच्या कर्तबगार लोकांनाही आपण संधी दिली पाहिजे. सामाजिक न्यायाची भूमिका ही तालुक्यापासून तर राष्ट्रापर्यंत आपण प्रभावीपणे निभावली पाहिजे आणि सर्वांना आपण सामाजिक तत्वावर न्याय दिला पाहिजे, ही भूमिका आम्ही सांगितली होती. आमच्या भूमिकेला आम्हाला वाटलं की प्रांत अध्यक्षांनी गांभीर्यानं घेतलं असेल, त्यांनी निरीक्षक पाठवला या ठिकाणी, निरीक्षक येऊन गेले. पण जी काँग्रेसची नेहमीची रीत राहिलेली आहे की निरीक्षक पाठवून शांत करणे आणि नंतर काहीच न करणे, तर एखाद्याच्या मनामध्ये जर खदखद असेल, एखादा विषय घेऊन जर आम्ही कुठंतरी भूमिका मांडत असेल आणि कुटुंबामध्ये जर त्याची वार्ता होत असेल आणि त्याला जर न्याय मिळत नसेल तर त्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहत नाही. हा आतापर्यंतचा इतिहास आहे. आणि म्हणून आम्हाला अपेक्षा होती की नेतृत्व आम्हाला बोलावेल, कुठंतरी त्याच्यामध्ये समन्वय घडवून आणेल, मार्ग काढेल, पण असं काही जाणवलं नाही. उलट या लोकांनी जाणीवपूर्वक दुसऱ्या फळीतले लोक सर्व पदांपासून कसे दूर राहतील, यांना सर्व महत्त्वाच्या मुवमेंटमधून कसं दूर ठेवता येईल याची रणनीती सातत्यानं आखल्या जात आहे आणि त्याला प्रदेशच खुलं समर्थन आहे.
एकीकडे काँग्रेसला चारीकडून वणवा लागलेला आहे. आज सर्व पक्ष प्रत्येक जिल्ह्यातून रसातळाला चाललेला आहे. प्रत्येक जिल्ह्यात काँग्रेसचे मोठ्या प्रमाणात महत्त्वाचे नेते पक्ष सोडून जात आहेत, पण पक्षश्रेष्ठीला राज्यातल्या किंवा राष्ट्रीय स्तरावरच्या नेत्यांना कधीही असं वाटत नाही की या लोकांना आपण थांबवलं पाहिजे आणि त्यांच्या काय भूमिका आहे त्या समजून त्यांना आपण न्यायिक भूमिकेच्या दृष्टीनं पुढे नेता येईल का यासाठी प्रयत्न करण्याची त्यांची मानसिकता दिसत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.